हाताला हात द्या, रिक्षाला साथ द्या, madhavi tai आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. madhavi tai आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. या निवडणुकीत तेहतीस उमेदवार उतरलेत, तर खरी लढत ही तिरंगी होईल असं चित्र आहे. मागच्या निवडणुकीत पंच्याहत्तर हजार मतं घेतलेल्या वंचित बहुजन आघाडीने यंदा प्रस्थापितांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी nareshjoshi यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. समस्त जनतेची आई असलेल्या कार्ला येथील एकविरा आईचं दर्शन घेऊन प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. तर कर्जत येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करत त्यांचाही आशीर्वाद घेतलाय. madhavi joshi यांनी माधवी nareshjoshi युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक मोठ्या सामाजिक कार्याची फळी उभी केली आहे. तर हेच सामाजिक कार्य त्यांची जमेची बाजू असल्याने वंचित बहुजन आघाडी यावेळी विरोधकांसमोर मोठं आव्हान उभं करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेलं संविधान टिकवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करा असं आवाहन madhavi joshi यांनी केलं. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, युवा आघाडी, माथाडी कामगार, अपंग विकास प्रसार केंद्र, मावळ लोकसभेतील संविधानाला मानणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व गट व गणाचे पदाधिकारी आणि मावळ लोकसभेतील सर्व ग्रामीण भागातील तसंच शहरी विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हाताला हात द्या, रिक्षाला साथ द्या, madhavi tai आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. madhavi tai आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.